काय झालंय दीदी माय, का बसले ग इथं?
मला स्कूलला जायचे, पतंग कांदे द्यायचे.
पतंग घेऊन तुला स्कूलला जायचंय दादासोबत.
हा. हा.
दादाच्या स्कूलमध्ये बोरना नाही म्हणून त्याने गेल्यात. तुला कशाला जायचंय? तू तर स्कूलला पण नाही जात ना. का बरं बसले असं हात लावून दीदी माय? काढ की ग हात, चल बाहेर. रुसून बसले तू का बरं रुसून बसले? तुला स्कूलला पाठवाय नाही म्हणून. होय, तुला पण जायचंय का स्कूलला? तू पण नवीन फ्रॉक घातली, कपडे घातली छान छान. हां, तू पण जा, तुला मी पतंग घेऊन देते. हां, तू गुड गर्ल आहे का बॅड गर्ल आहे?
गुगल.
गुड गर्ल आहे का?
सॉरी.
का म्हणू?
सॉरी.
सॉरी म्हणू.
हा.
का बर सॉरी म्हणू?
उगा.
उग का बर?
तुला घेऊन पटकन घाला नाही.
काय काय?
तुला कुला घेऊन पटकन झाला नाही.
तुला पतंग घेऊन स्कूलला धाडायला पाहिजे.
हा.
होय, म्हणून तू रुसलेस.
हा.
होय, आता मी सॉरी बोलते, मग उठते का तू?
हा.
सॉरी दीदी माय. गाय ग, गुड गर्ल आहे ग माय, उठली आता. आता कुठं जायचं? पतंग आणायला जायचं का?
हा.
हां, चला पतंग आणायला जाऊ, चला बाहेर चला, चल पतंग आणायला जाऊ.
हा.
पतंग आणू ना तुला पण. मुलं स्कूलला बोरनाला जातात म्हणल्यानं मुलगी रुसून बसली होती, अर्धा घंटा खाल्ली हिनं माझा. तर आज ना रोहनच्या स्कूलमध्ये बोरनान आहे, तर म्हणलं त्याच्यावरती व्हिडिओ बनवावी. तर हे बघा बोरनाचा कार्यक्रम. नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope मस्त असणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की रोहनच्या स्कूलमध्ये बोरनान होतं. तर हे बघा रोहन आहे, दिसतोय, तेवढं क्लिअर दिसत नाही कारण मॅडमनी शूट केल्या तिथं स्कूलमध्ये. मग त्यांचाच व्हिडिओ आम्हाला पाठवला. मग म्हणलं की चला आपण पण ह्याला यूट्यूबवरती ठेवूया. ती मॅडमनी खूप छान गाणं पण टाकले होतं त्याच्यामध्ये, पण ते कॉपीराईट येईल म्हणून मी ते गाणं काही घेतले नाही आहे. असेच थोडे थोडे क्लिप आहेत ते जोडून व्हिडिओ बनवते. तर किती छान बोरनान केलेलं आहे. फक्त मुलांकडून घरून फक्त एक एक पतंग मागितला होता, बाकीचं काही नाही. सगळं स्कूलमधून अरेंज करून एवढं छान बोरनान केले. तर ही बघा, ही रोहनची टीचर आहे, खूप छान शिकवतात रोहनला. आणि रोहनला तरी स्कूलला जायचं म्हणलं ना, पहिलं काही जायचं नव्हतं आणि आता असे काही काही कार्यक्रम स्कूलमध्ये घ्यायला लागल्यात ना, तर त्यामुळे सुद्धा त्याला खुशी वाटते ती स्कूलला जायला. तर तोही खूप मजा करतो बरं का स्कूलमध्ये. आणि हे होतं रोहितच्या स्कूलमधलं, म्हणजे रोहितची पण ते स्कूल आहे. मग तो आता मोठा आहे ना फर्स्टला, मग ते फर्स्टचा आहे, तो छोटा होता सिनियर के जीचा. मग मोठ्या मुलांचे पण बोरनान करतात बरं का, म्हणजे फर्स्ट आहे तरी फर्स्टला पण केले, कारण मोठा मुलगाही प गेला होता नवीन कपडे घालून वगैरे, कलरफुल ड्रेस.
तर त्याचंही बोरनान होतं. त्याच्या मॅडमनी हा शूट केले मग तर हाच आहे. हे बघा, मोठ्या मुलांचं सुद्धा बोरनान किती छान प्रकारे करतात आणि बाकीचे सगळे मुलं नंतरला असे राडा करत होते. खूप छान वाटलं बरं का मुलांचं हे सगळं कार्यक्रम बघून. तर thank you so much madam, किती छान कौतुक करताय तुम्ही मुलांचं. खरंच खूप खूप धन्यवाद. कारण आम्ही शाळेत जायचो पण आमच्या वेळेस असं काही नसायचं बोरनान वगैरे. तर खूप छान वाटतं बरं का मुलांचं असं काही बघून नवीन. तर तर बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. Bye bye.